धोबी परीट समाजाला पूर्ववत अनुसूचित जातीत समाविष्ट करण्याबाबत आज धोबी समाजातर्फे जिल्हाधिकारीमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देण्यात आले. धोबी समाज एकोणीसशे साठ पूर्वी भंडारा व बुलढाणा जिल्हा अनुसूचित जातीच्या शासकीय आदेशामध्ये आहे. हे पुराव्यानिशी सिद्ध झाले आहे. आठवा महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि हे दोन्ही जिल्हे ओबीसीमध्ये टाकण्यात आले. त्यामुळे हे दोन्ही जिल्हे पूर्ववत अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करून अनुसूचित जमाती कायदा क्रमांक एकशे आठ ऑब्लिक एकोणीसशे शहात्तरनुसार अंमलबजावणी करून धोबी समाजाला न्याय द्यावा अशी मागणी या निवेदनात करण्यात आली. पाहूया याविषयीचा वृत्तांत.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
मी गोविंद माचनवाड, प्रदेश सचिव, महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळ. प्रामुख्याने आज आम्ही सर्व समाज बांधवांनी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं. आमचा समाज धोबी समाज हा पूर्वीच्या भंडारा गोंदी भंडारा बुलढाणा जिल्ह्यात अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट होता, परंतु प्रांत रचनेमध्ये भंडारा आणि बुलढाणा जिल्हा महाराष्ट्रामध्ये विलीन झाला. त्यावेळेस पासून भंडारा आणि गोंदिया जिल्हा ओबीसीमध्ये सवलती लागू झाल्या व संबंध महाराष्ट्रात ओबीसीमध्ये धोबी समाज हा ओबीसीमध्ये येतो. यापूर्वी तेरा राज्यात आणि पाच केंद्रशासित प्रदेशामध्ये धोबी समाज हा अनुसूचित जातीमध्ये आहे. त्यामुळे त्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये आम धोबी समाजाने आंदोलन मोर्चे केले. आझाद मैदानावर मोठा मोर्चा झाला होता. एकोणीसशे नव्याण्णव पासून समाज संघटनेच्या ह्या एससीच्या मागणीसाठी सुरुवात माननीय आमचे नेते बालाजीराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली संबंध महाराष्ट्रात या मागणीची सुरुवात झाली व दोन हजार तीनमध्ये आझाद मैदान येथे मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात आला होता. त्या ठिकाणी तत्कालीन सरकारने दशरथ भांडे समितीची नेमणूक केली होती. समाजाच्या वेगवेगळ्या भागात जाऊन समाजाचे चालीरीती, राहणीमान, लागणाऱ्या अनुसूचित जातीच्या सवलतीसाठी ज्या काही लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याची तपासणी संबंध महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये करण्यात आली. त्या दशरथ भांडे समितीचा अहवाल परिपूर्ण धोबी समाजाच्या बाजूने देण्यात आला व तो अहवाल दशरथ भांडे समितीचा केंद्र शासनाकडे अनुसूचित जातीच्या वर प्रवर्गात घालण्यासाठी केंद्राकडे पाठवण्याची आमची मागणी होती. तत्कालीन सरकारने केंद्राला न पाठवता बार्टीकडे आणि टाटा इन्स्टिट्यूटकडे पाठवला अहवाल. परत अहवाल बार्टी आणि टाटा इन्स्टिट्यूटने केंद्राकडे पाठवण्यासाठी सरकारला अहवाल पाठविला व केंद्राने राज्य सरकारने हा अहवाल केंद्राकडे पाठवून आमचा जो समाजावर अन्याय झाला त्या समाजाला न्याय देण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आम धोबी समाज अनुसूचित जातीच्या प्रवर्गात समाविष्ट होण्यासाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडे माननीय शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात आज रोजी आम्ही निवेदन देत आहोत. धन्यवाद.
मी माधव नागराव तेलंग फुलवळकर. आमचं एकच माग मागणी म्हणून नाही, आमची पूर्ववत मागणी आहे की आम्ही एस सी समाजात भंडारा आणि बुलढाणा जिल्ह्यात आहोतच. आणि आमचं एक असं हे आहे की आम्ही आज हे नागपूर इथं आमचं एक आंदोलन झालं होतं आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणलं होतं की आम्हाला की बाबा ह्यांच्या म्हणजे यांची मागणी पूर्ववतच आहे आणि त्यांनी पूर्ण करतो असं आम्हाला सांगितलं होतं. आणि जेव्हापासून त्यांनी मुख्यमंत्री झालेत याच्याकडे लक्षसुद्धा देत नाहीत आणि त्यांनी आता तरी त्यांनी लक्ष द्यावं आणि नाहीतर आम्हाला पुढचा मार्ग म्हणजे आम्ही मोठं एक आंदोलन असं उभं करू की त्यांनी पुन्हा विसरू नये.